सध्या जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये पाण्याचं अत्यंत भीषण परिस्थिती आहे. आमच्या जत तालुक्यातील एक कटनाळ गावामध्ये एक अत्यंत वाईट दुःखद घटना घडलेली आहे. एक मेंढपाळाने एक कुलाळ संभा कुलाळ म्हणून एक चाळीस वर्षाचे एक शेतकरी शेत तलावामध्ये पाणी आणून शेळे मेंढींना पाणी पाजण्यासाठी गेलेलं होतं. त्या शेत तलावामध्ये पडून त्याची मृत्यू झालेली आहे. म्हणजे अशी भीषण परिस्थिती जत तालुक्यामध्ये अशी वाईट परिस्थिती सुरू आहे. गाव लेवलला त्या व्यक्तीचं मयत होऊन चार दिवस झाला. तिथला ग्रामसेवक बी डी ओंना किंवा तिथलं तलाठी, कुठलाही तहसीलदार, प्रांत आणि कृषी विभागाचे अधिकारी कोणीही गंभीर नाही आहे. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला आपण गोपीनाथ मुंडे स्कीममध्ये बसून त्याच्या लहान मुलं आहेत त्यांना मदत मिळायला पाहिजे या भावनेनं इथं राजू पुजारी असतील, हनुमंत कडदे असतील, आज बी डी ओ साहेबांची वगैरे भेट घेतली. प्रशासनाला या गोष्टीचं कल्पनाच नाही, कारण गाव लेवलला गावात घटना घडला तर तिथं ग्रामपंचायतीचा विश्वास म्हणून ग्रामसेवक काम करत असतो. त्यांनी तरी संवेदनशील रीतीनं इथं त्या माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. अतिशय बेशिस्त इथं प्रशासन सुरू आहे आणि लोकप्रतिनिधी या गोष्टीकडे लक्षच नाही. या गोष्टी काय तालुक्यात घडत्या लोकप्रतिनिधींचं अजिबात लक्ष नाही. यामध्ये आज बी डी ओंना आणि प्रांत साहेबांना आम्ही हेच सांगितलं आहे की प्रत्येक वाडी वस्तीवर छोटं टँकर बारा हजार लिटरचं छोटं टँकर उपलब्ध तात्काळ व्हायला पाहिजे. कारण वाडी वस्तीवर छोटं छोटं रस्ते आहेत आणि वाडी वस्तीवर लांब लांब घरं आहेत. चोवीस हजार लिटरचा टँकर दिला तर तिथं टर्न होत नाही, म्हणून पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस टँकर पोचू शकत नाही. असे परिस्थितीमध्ये बारा हजार लिटरचे टँकर तातडीनं उपलब्ध करून द्यावी अशी बी डी ओकडे मागणी केलेली आहे. प्रांताधिकारीकडे आम्ही मागणी केलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने जत तालुक्याकडं एकतरी दुष्काळ आणि निसर्ग तालुक्यावर अवकृपा केलेली आहे, प्रशासनाचं सुद्धा अवकृपा होऊ नये अशी आमची प्रत्येक ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार, बी डी ओ, प्रांत साहेबांना सगळ्यांना विनंती आहे की निसर्ग काय बघू, पण प्रशासनाने लोकांच्यावर जनतेवर पाप करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे प्रशासनाला.